देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय घडामोडीमुळे सध्या शेअर मार्केटमध्ये चढ उतार सुरू आहेत. मात्र यामुळे गुंतवणूकदारांमध्ये सध्या मोठी अस्वस्थता पाहायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यांपासून शेअर मार्केटमधील घसरणीचा ट्रेंड गुंतवणूकदारांसाठी चिंतेचा विषय ठरतोय. शेअर मार्केटमधील घसरणीमुळे आतापर्यंत गुंतवणूकदारांचे कोट्यावधी रुपये बुडाले आहेत. खरं तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे शेअर मार्केटवर नेहमीच परिणाम होत असतो. याच परिणामामुळे कधी शेअर मार्केटमधील गुंतवणूकदारांना चांगले रिटर्न मिळतात तर कधी त्यांचे नुकसान सुद्धा होते. दरम्यान सध्याच्या या शेअर मार्केटमधील चढ उताराच्या काळात स्टॉक मार्केट विश्लेषकांनी सहा असे स्टॉक सुचवले आहेत ज्यातून गुंतवणूकदारांना येत्या काही महिन्यांनी चांगले रिटर्न मिळण्याची शक्यता आहे. म्हणून आज आपण शेअर मार्केटमधील कोणते सहा स्टॉक गुंतवणूकदारांना चांगले रिटर्न देणार याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मित्रांनो, शेअर मार्केट तज्ज्ञांनी सुचवलेला पहिला स्टॉक आहे वोल्टास कंपनीचा. I C I C I सिक्युरिटीजने technical research analyst Dharmesh Shah यांनी या स्टॉकसाठी बाय रेटिंग दिली आहे. त्यांनी या स्टॉकसाठी प्रति शेअर एक हजार पाचशे चाळीस रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित केली आहे आणि एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला दिला आहे. मंडळी, सध्या हा शेअर एक हजार चारशे सत्तावन्न रुपयांच्या आसपास ट्रेड करत आहे. या यादीतला दुसरा स्टॉक आहे बजाज फायनान्सचा. धर्मेश शहा यांनी बजाज फायनान्सच्या शेअरसाठी बाय रेटिंग दिलेली आहे, म्हणजे हा स्टॉक खरेदी करण्याचा सल्ला दिला आहे. सध्या हा शेअर आठ हजार पाचशे सत्तावन्न रुपयांच्या आसपास ट्रेड करत असून यासाठी प्रति शेअर आठ हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित करण्यात आली आहे. पण हा स्टॉक खरेदी करतानाच यासाठी आठ हजार दोनशे सत्तर रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला सुद्धा देण्यात आला आहे. या यादीतला तिसरा स्टॉक आहे एन टी पी सीचा. धर्मेश शहा यांनी एन टी पी सी शेअरसाठी बाय रेटिंग दिली आहे. यासाठी त्यांनी प्रति शेअर तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांची टार्गेट प्राइस सेट केली असून तीनशे एकोणीस रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला दिला आहे. पण सध्या हा शेअर तीनशे छत्तीस रुपयांच्या आसपास ट्रेड करत आहे. म्हणजेच येत्या काही महिन्यांनी या स्टॉकमधून गुंतवणूकदारांना चांगले रिटर्न मिळू शकतात. या यादीतला चौथा स्टॉक आहे ज्युबिलंट फूडवर्क्सचा. शेअर बाजार तज्ज्ञ कुणाल बोथरा यांनी ज्युबिलंट फूडवर्क्सचे शेअर खरेदी करण्याचा सल्ला दिला आहे. सध्या हा स्टॉक सहाशे एकवीस रुपयांवर ट्रेड करतोय. मात्र यासाठी कुणाल बोथरा यांनी प्रति शेअर सहाशे साठ रुपयांची टार्गेट प्राइस सेट केली असून पाचशे ऐंशी रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला दिला आहे. शेअर मार्केट तज्ज्ञांनी सुचवलेला पाचवा स्टॉक आहे बजाज फिन्सर्वचा. कुणाल बोथरा यांनीच हा स्टॉक सुचवला आहे. त्यांनी बजाज फायनान्सर्वच्या शेअरसाठी बाय रेटिंग दिलेली आहे. यासाठी त्यांनी प्रति शेअर दोन हजार रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित केली असून एक हजार आठशे रुपयांचा स्टॉप लॉसही दिला आहे. मात्र सध्या हा शेअर एक हजार आठशे एक्केचाळीस रुपयांच्या आसपास ट्रेड करत आहे. गुंतवणूकदारांनी या शेअरमध्ये गुंतवणूक केल्यास येत्या काही महिन्यांनी त्यांना चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान शेअर मार्केट तज्ज्ञांनी सुचवलेला सहावा आणि शेवटचा स्टॉक आहे ॲक्सिस बँकेचा. कुणाल बोथरा यांनीच या स्टॉकची शिफारस केली आहे.
त्यांच्या मते हा स्टॉक येत्या काही दिवसांनी चांगला परतावा देऊ शकतो. सध्या हा स्टॉक एक हजार एकोणचाळीस रुपयांच्या आसपास ट्रेड करत आहे. पण यासाठी कुणाल यांनी प्रति शेअर एक हजार ऐंशी रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित केली असून यासाठी एक हजार दहा रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला दिला आहे. पण मंडळी, शेअर मार्केटमधील तज्ज्ञांनी सुचवलेल्या या सहा स्टॉकबद्दल तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या माहितीसह. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.